नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी आनंदाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता एकावन्न टक्के. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तर चला सुरू करूया. देशामध्ये दिनांक सोळा एप्रिल रोजी लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका जाहीर करण्यात आलेल्या आहे. त्यापूर्वी पुढील महिन्यात दिनांक पाच मार्च पासून आचारसंहिता लागू केली जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. संहिता पूर्वी कर्मचाऱ्यांना मिळणार गुड न्यूज. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यामध्ये मोठी वाढ केली जाईल अशी माहिती समोर येत आहे. नुकतेच केंद्र सरकारकडून भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा निधीवरील व्याज वाढवण्याबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. आता डीए वाढ करण्याबाबत सरकारचा प्रस्ताव विचाराधीन आहे. केंद्र सरकारकडून प्रथम केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहीत जानेवारी चोवीस पासून पाच टक्के महागाई भत्ता वाढ करण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्य सरकारकडून डीए वाढीबाबत निर्णय घेतला जाणार आहे. या संहितेमुळे केंद्र सरकारच्या निर्णयानंतर राज्य सरकारकडून देखील डीए वाढीबाबतचा निर्णय लगेच घेतला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. महागाई भत्त्यामध्ये पाच टक्क्यापर्यंतचा मिळणार वाढ. लोकसभेच्या निवडणुका असल्याकारणाने तसेच ऑल इंडिया ग्राहक निर्देशकाच्या आधारे केंद्र सरकारकडून सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये दिनांक एक जानेवारी चोवीस पासून महागाई भत्त्यामध्ये पाच टक्के वाढ करण्याची मोठी शक्यता वर्तवली जात आहे. महागाई भत्त्यामध्ये पाच टक्क्याची वाढ लागू झाल्यास निश्चितच घरभाडे भत्त्यामध्ये वाढ लागू होईल, कारण सातवा वेतन आयोगानुसार डीएचे दर पन्नास टक्क्यापेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्ता व वाहन भत्त्यामध्ये वाढ होणे नियोजित असल्याने सरकारी कर्मचाऱ्यांना डीए वाढीबरोबरच घरभाडे भत्ता व वाहन भत्त्यामध्ये देखील वाढ मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना छेचाळीस टक्के दराने डीए मिळत आहे. त्यात आणखी पाच टक्क्याची भर घातल्यास डीएचे दर हे पन्नास टक्क्यापेक्षा अधिक होईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.